श्रोते हो, एक विवाहित स्त्री जेव्हा तुम्हाला आकर्षक, सुंदर आणि आत्मविश्वासानं भरलेली दिसते तेव्हा फक्त तिच्या सौंदर्य प्रसाधनाकडे किंवा पोशाखाकडे पाहू नका. तिच्या प्रेमाला, समर्पणाला आणि सन्मानाला जाणून घ्या जो तिच्या पतीनं तिला दिलाय. ती स्त्री जसजशी वयस्क होते तिचं शरीर थोडं बेढप व्हायला लागतं. चेहऱ्यावर काही सुरकुत्या दिसतात, पण वार्धक्याच्या खुणा तिचं सौंदर्य कमी करत नाही. उलट तिच्या डोळ्यातील तेज, चेहऱ्यावरील स्मित आणि चालण्यातला आत्मविश्वास हे सांगून जातात की ती अशा घरात आहे जिथं तिला राणीसारखं वागवलं जातं. श्रोते हो, तिचा पती जो स्वतः शेविंग करायला विसरतो, केस कापायला वेळ नसतो त्याच्याकडे, पण सणासुदीला तिच्यासाठी नवी साडी, बांगड्या, गजरा आणायला विसरत नाही. स्वतःच्या गरजा बाजूला ठेवतो. पण जेव्हा पत्नी कोणत्या तरी कार्यक्रमाला जाईल तेव्हा लोक म्हणाली पाहिजेत, अरे काय भाग्य आहे तिच्या नवऱ्याचं. हे ऐकण्यासाठी धडपड असतो. श्रोते हो, जो पुरुष आपल्या पत्नीला फक्त एक जबाबदारी नाही तर सन्मान मानतो, तोच तिच्या आत्म्यात सौंदर्य भरण्याची ताकद ठेवतो. कारण सौंदर्य हे केवळ रंग, नाक, डोळे किंवा शरीरात नसते, ते प्रेमात असतं, विश्वासात असतं आणि त्या सुरक्षिततेत असतं जे एक स्त्रीला तिचा पती देतो. श्रोते हो, कधीतरी तुम्हाला अशा स्त्रिया भेटतील ज्यांचं वैवाहिक जीवन हे यशस्वी ठरलं नाही किंवा ज्यांचे पती त्यांना फार लवकर सोडून गेलेत, तर त्यांच्या चेहऱ्यावरील खिन्नता, उदासीनता समजून घेण्याचा प्रयत्न करा. तेव्हा तुम्हाला कळून जाईल की एका स्त्रीच्या आयुष्यात एका सच्चा पुरुषाच्या प्रेमाचं आणि सोबतीचं किती मोल असतं. श्रोते हो, शारीरिकदृष्ट्या एखादी स्त्री अनेक पुरुषांची मैत्रीण होऊ शकते, पण तिला राणीसारखं वागवणं, तिचा आत्मसन्मान जपणं आणि तिला आपल्या आयुष्यातील सर्वोच्च स्थान देणं हे प्रत्येक पुरुषाच्या आवाक्याबाहेरचं असतंय. ती स्त्री जी घराची मध्यवर्ती शक्ती आहे, जी मुलांची पहिली गुरु आहे, जी कुटुंबाचा आधारस्तंभ आहे, ती देखील एक माणूस आहे. तिलाही स्वतःचं एक स्थान हवं असतं, स्वतःची ओळख हवी असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सन्मान हवा असतो. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या विवाहित स्त्रीबद्दल म्हणता की तिला पाहून वाटतच नाही की ती लग्न झालेली आहे किंवा तिला मुलं आहेत, तेव्हा श्रोते हो, हे काही जादू नसते, ते तिच्या पतीचं प्रेम असतं, त्यानं दिलेला आदर आणि जपलेलं सौंदर्य असतं. त्यामुळे ते आजही तेजस्वी वाटते. श्रोते हो, वडिलानंतर जर कोणी पुरुष स्त्रीला सर्वाधिक जपतो, सांभाळतो, आधार देतो, तर तो तिचा नवरा असतो. कधी वडिलांसारखा, कधी मित्रासारखा, तर कधी तिच्या प्रेमीसारखा. श्रोते हो, त्याचं प्रेम, त्याचा समजूतदारपणा आणि तिच्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ती दाखवलेली काळजी हीच तिची खरी श्रीमंती असते, जी प्रत्येक नवऱ्याच्या बँक बॅलन्समध्ये नसते, पण त्याच्या हृदयात असते, हृदयात असते.